ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Megha engineering private limited company Hyderabad हे गेले 6 वर्ष सातारा पंढरपूर रस्त्याचं काम करत आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता तिथं पॅचवर्क चालू आहे. 6 वर्ष झालं तरी अजून पुलाची कामं झालेली नाही आहेत. 6 वर्षात या कंपनीनं हा रस्ता अजून जनतेच्या ताब्यात दिलेला नाही आहे. तसेच इथं काम चालू करण्याआधी वृक्षतोड करण्यात आली, त्यानंतर वृक्ष लागवड करणं सुद्धा गरजेचं होतं. 7,000 झाडं लावणे हे त्यांच्या टेंडरमध्ये बंधनकारक होतं आणि 7,000 झाडं लावण्यासाठी 6 वर्षापूर्वी त्यांना 32 लाख रुपये शासनाने दिले होते आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची झाडं या ठिकाणी लावलेली नाहीत. आता 6 वर्षानंतर त्या 32 लाखाचे 64 लाख होतील, तरीसुद्धा या कंपनीनं एकही झाड लावलेलं नाही. पूर्ण रस्ता ओसाड पडलेला आहे. निसर्गानं जर कोप केला तर यात मनुष्यहानी होऊ शकते, माणसाचे जीव जाऊ शकतात. आता हा मे महिना तर त्या रस्त्याने प्रवास करायची सुद्धा माणसांची इच्छा राहिलेली नाही. माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की या रस्त्यावरती 64 लोकांचे बळी गेलेले आहेत. हे फक्त सेफ्टी फॅक्टर या ठिकाणी न वापरल्यामुळं, कंपनीच्या निष्काळजीपणामुळं तिथं 64 लोक मरण पावलेले आहेत. म्हसवडमध्ये युवकाच्या पोटात बार घुसून पाठीतून बाहेर निघाला आणि तो त्याच ठिकाणी गेला. त्यानंतर निडळमध्ये एका व्यक्तीला पोकलँडचा बूम लागल्यामुळं तो मृत्युमुखी पडला. माहुलीमध्ये एक भगिनी रस्त्यावरती तिचा अपघात झाला. असे 64 लोकांचे अपघात झाल्यात. त्यांच्या कुटुंबियांना मोबदला मिळावा ही आमची या ठिकाणी आंदोलनातल्या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींना न्याय मिळत नाही आणि सातारा पंढरपूर रस्त्याला माझ्या 7,000 झाडं लागत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. या आंदोलनात माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्यासाठी मेघा इंजिनिअरिंग कंपनी, सातारा जिल्हाधिकारी, सातारा पोलीस अधीक्षक आणि सर्व शासकीय अधिकारी जबाबदार राहतील. माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे यासाठी जबाबदार राहतील. सर्वसामान्य गोरगरीब घरातील कुटुंबातील व्यक्तींना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा लढा मी लढणार आहे. निळं कफन डोक्यावरती बांधलंय, इथं माझा जीव गेला तरी चालेल, पण आता आंदोलन माघारी घेणार नाही.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.